आता तुझा कोडक वर्ष झालं?
आता 18 पुरी झाली.
18 वर्षाचा झालास तर तीन दुकानाचा मालिक झाला आज ना. मया अजून 10-12 वर्षात मोठा सेठ होसी ना?
जर पब्लिक लोकांचा साथ आणि तुमचा सपोर्ट असला तर काही नाही होऊ शकत.
तर नक्कीच आमचा तर सपोर्ट आहेच. एखादं नवतरुण म्हणजे पालघरचा एक बारीक पोर, म्हणजे तू तर माझीहून बारीक लहान बारीक भाऊ समोर दोन दोन तीन तीन दुकाना व्यवसाय सुरू केलंस तर फार मोठी गोष्ट आहे. मोठे मोठे पैसेवालेले धंदा टाकाया दचका लाग घाबरत, तू तर एक बारीक वयात दोन दोन तीन तीन धंदा टाकून ना बसलास, तर एक आम्हाला पण प्रेरणा मिळलं. नमस्कार, मी Arvind Bendga. आज आपण डहाणू तालुक्यातील आसागड या ठिकाणच्या एका नवतरुण उद्योजक किंवा व्यावसायिक, तो सुरुवातीला चहा विकून आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये खूप प्रसिद्ध झालेला होता, असा व्यक्ती काठ्या चायवाला. आता याच काठ्या चायवाल्याचं एक नवीन दुकान, नवीन शॉप उघडलेलं आहे. त्याचं नाव आहे काठ्या टॉप 10 चायनीज सेंटर. या संदर्भात आपण थोडक्यात प्रेरणादायी एक मुलाखत घेणार आहोत. तुम्ही सर्वजण त्याला ओळखतच आहात, तरीही त्याचं नाव आपण विचारूया. नाव काय?
माझे नाव आशिष जीवे काठ्या आहे. म्हणजे आहे मी काठ्या मला ओळखत आपला डायलॉग.
तू चहा विकत होता, चहा विकता विकताना तुझ्या डोक्यात कसा आला काय मी चायनीजचा दुकान पण उघडा पाहिजे असा?
म्हणजे एकूच धंदा, म्हणजे एक धंद्यावरती दुसरा धंदा आपला वाढवायचा योच आहे. म्हणजे
म्हणजे तुला तसा वाटत होता काय एकूच धंदा नाही पाहिजे, दुसरा पण धंदा पाहिजे?
वाटा. दुसरा पण धंदा काहीतरी पाहिजे असा.
नाही हो, चायनीजचा दुकान तू कैसे चालू केलास?
आता जसा एक आपला गंजाडला पण आहे ना, एक अर्थ पण आहे.
म्हणजे दोन चायनीजची दुकानं चालू केलीस ना.
दोन चायनीज,
तू चहा विकून विकून ज्या काय धंदा कसा करायचा तो शिकला, त्याचा फायदा आता हे चायनीजचं दुकान टाकलेस त्याच्यात होय काय तुला?
त्याच्यात होय थोडा थोडा पब्लिक जोडा म्हणजे येईल तसा.
लोका म्हणजे आता नवीनच खोललास तरी पण लोका येत का नाही?
हा, लोका भरूनसाठी येतात लोक आता पण, म्हणजे जशी चहा पिया गर्दी राहत तशी चायनीज खाया पण आपल्या गर्दी.
चहा प्या येत असेल. तर आता चहा विकून ना फेमस झाला तर तीच लोक ओळखत ती येत हवी ना आता चहा प्या.
हा येत. हा, येत ना ती.
तर तुला कसा मग फार बेस वाटत हो ना?
फार बेस्ट वाटत, म्हणजे जरा आपलीच माणसं आपल्या सपोर्ट खाती असते.
तर आता चायनीजच्या दुकान टाकलास तर चायनीजच्या दुकानात काय काय विकाया, म्हणजे विकाया नाही, काय काय खाया मिळलं? तुझेच आपली होटलात बसेल हा चायनीज सेंटरमध्ये, तर काय काय आता मिळलं?
आपल्या दुकानात जसा rice, noodles, lollipop, chilli, Manchurian soup, चिली व्हेज असा सगळाच मिळलं.
सगळाच मिळलं, म्हणजे जे चायनीज सेंटरला मिळलं त्या सगळाच मिळलं ना. कोडेक रुपाला जो मिळलं असा म्हणजे तू मेनू कार्ड यो मेनू कार्ड छापेलास बनवेलास ना, तर ती प्राईज कोडीक ठेवा पाहिजे त्या कशावरशी तू म्हणजे ठरवलास का कसा काय?
म्हणजे म्हणजे पब्लिकला हो परवडला पाहिजे ना आपल्याला हो परवडला पाहिजे, तसंच आपली प्राईस ठेवला.
मित्रा हो, मी पण इथंचा लॉलीपॉप ना सूप पिला तर फार बेस्ट मला लागला. मी तर चव घेतली, रातचे आला तरी चव घेतली ना, व्हिडिओ पण बनवत आहे. तुम्ही पण आसागड भागात आलं नाही तर डहाणूला जात हवं तर आसागडचे यो कोठार दुकान आहे?
माझे चहाचं दुकान आहे त्याच्या बाजूला. 9084 जामशेत रोडला.
जामशेत रोडला.
म्हणजे माझ्या चहाचा जसं दुकान आहे त्याच्या जरा बाजूला 9084 कपडेच्या आहे त्याच्या बाजूला.
त्याच्या बाजूलाच आहे ना. तुहून आता हे बारीक वयातच चहाची टपरी टाकली सुरुवातीला, बरोबर ना? आता चायनीजचे दोन दुकान टाकलं तर तू तर बारीक वयातच एवढा मोठा म्हणजे व्यावसायिक धंदेवाला झालास. आता मोठी मोठी माणसा पैसेवाली पण धंद्यात उतराया बिहत, तर तिला काय तू सांगशील?
तिला म्हणजे एक धंद्या लाईनमध्ये घुसला तर एक जिगरा लागत त्याच्यासाठी.
हा, म्हणजे पहिल्याला
म्हणजे हां, पहिल्याला तर काही गडबड आहे, मग आज जरा हळूहळू सॉल्विंग जाईल.
जे तू सुरुवातीला चायनीजचा दुकान टाकलास तर काय प्रॉब्लेम तुला झाला काय? म्हणजे टाकताना काही अडचण आली का नाही?
टाकताना तर अडचण थोडीफार येईल, तर ती आपल्याला सॉल्व करावं लागेल.
सोल्व करायला लागेल असा. आता कसं कोणी प्रत्येक जणाला वाटर मी धंदा कर, मी धंदा कर, पण धंदा कराया तिपाय धाडस नाही बिहत, तर तिला काय तू सांगशील?
म्हणजे धंदा करासाठी तर पहिली गोष्ट आपल्याला टेन्शन नाही घ्यायचा ना, डेअरिंग करून ना उतरून जायचा ती, मग जी झाला ती सांगायचा.
उतरून जायचा. पहिल्याला तर धंद्यात फायदाच होईल असा नाही हो ना, म्हणजे तुला पण तसा अनुभव
हां, पहिली स्टार्ट धंदा म्हणजे फायदाच नाही असा नाही, जरा लोकांची पब्लिक बोलना चालना बेस राहिला ना तर सगळा
तोटा हो. सगळा होऊन जाईल. तर मग तू आता दोन दोन तीन तीन दुकानं टाकलीस तर आता तू तुझा चहा विकायचा धंदा बंद केलास काय चालूच आहे?
चहा विकायचा तर आपला जो फर्स्ट टाइमचा धंदा आहे तो तर चालूच आहे कायमचाच.
तो तर कायमचा, म्हणजे माणसं अजून पण चहा प्या येतच हवी ना?
चहा प्या येतो. हां, चहा आपला म्हणजे चहाच यो आहे असा आपला हां.
ब्रँड. ब्रँड चहाच तुझा ब्रँड आहे.
चहाच ब्रँड आहे ना आपल्या.
ना आता जे दुकान दोन हा उघडलंस तर तथा मग कोण चालवत जो काय असा?
आता म्हणजे माणूस हा आहे खूप, दोघं दोघं माणूस हा, ते पण माणूस आपल्याला फार सपोर्ट करत.
असा.
हां, जे कामाला म्हणजे ठेवेला ते.
तर त्याच्यामुळं तुझा बऱ्यापैकी धंदा दोन्ही तिन्ही ठिकाणी चालवाया तुला बरा पडत हवा ना?
हम्म.
तर अशा प्रकारे आपली नांगला काठ्या चायवाला चाय विकून विकून तो फक्त चहाच विकायच्या धंद्यात नाही, तर आता त्यांनी दोन दोन चायनीजची दुकानं उघडली ना. पुढे अजून काय तुला उघडायचा, काय धंदा पुढे काय करायचा, असा 5 वर्षात तू काय काय करायचा विचार करेल आज?
मला म्हणजे 5-6 दुकानं राहिली ना, तर मग म्हणजे आम्हाला
चेन पडेल, म्हणजे शांती मिळेल.
शांती मिळेल असा.
तर आता पुढे जर तुला दुकान खोलायचं राहिलं तर क्याचं दुकान खोलशील?
आता जर पुढे दुकान खोलायचं असेल तर म्हणजे जे मनात आलं त्याच्या आपण खोलून शकू.
म्हणजे जो काही धंदा चालेल असा वाटेल तो धंदा उघडशील.
हां, जो म्हणजे आता मार्केटमध्ये जास्ती टॉपर चालायला लागेल तो आपले खोलून शकू.
तुझ्या दुकानात आला ना तर मला एक फार बेस्ट गोष्ट दिसली. इथं नो स्मोकिंग नो ड्रिंकिंग असा बोर्ड लावेल आहे. तर म्हणजे यो तुला कसा काय सुचला, काय या गोष्टी माझ्या दुकानात, माझ्या चायनीज कॉर्नरात नाही पाहिजे तसा?
म्हणजे जर आपले बाई माणूस कोणाला ना समोर जर कोण पिया बसला तर बाई लोकाला बेस नाही वाटलं असं.
बेस नाही वाटत. तर त्याच्यासाठी म्हणजे नाही अर्थ म्हणजे फक्त खायाचा तर खायाचा, पेयाचा बंदी त्याच्यासाठी आहे.
थंडा बंडा पिऊ शकतो मस्त आरामशीर.
तर इथं अजून काय तुझे आता थंडा पण भेटत?
हा, थंडा सगळाच भेट आपल्या इकडे.
असा?
आता हा.
ना आता जे चहाचं फॅन हवं ते पण इथं तुझा चायनीज खाया येत हवं ना?
जे आपले चहाचे फॅन आहे ते चायनीज काय पण आपलं कायमचेच आता चालूच.
आता तुझा कोडक वर्ष झालं?
आता 18 पुरी झाले.
18 वर्षाचा झालास तर 3 दुकानाचा मालिक झाला आज ना. मया अजून 10-12 वर्षात मोठा सेठ होसी ना.
जर पब्लिक लोकांचा साथ आणि तुमचा सपोर्ट असला तर काही नाही होऊ शकत.
तर नक्कीच आमचा तर सपोर्ट आहेच. एखादं नव तरुण म्हणजे पालघरचा एक बारीक पोर, म्हणजे तू तर माझीहून बारीक लहान बारीक भाऊ समोर दोन दोन तीन तीन दुकाना व्यवसाय सुरू केलंस तर फार मोठी गोष्ट आहे. मोठे मोठे पैसेवालेले धंदा टाकाया दचका लाग घाबरत, तू तर एक बारीक वयात दोन दोन तीन तीन धंदा टाकून ना बसलास, तर एक आम्हाला पण प्रेरणा मिळलं. शेवटचा जाता जाता पोराला काय सांगशील दोन शब्द?
मी म्हणजे पोराला सांगेन, म्हणजे जर आता परीक्षा तर झालीच आहे ना, तर म्हणजे आपण नोकरीसाठीच नको, म्हणजे काहीतरी चालू करायला पाहिजे असा.
स्वतःचा धंदा.
स्वतःचा धंदा, स्वतःचा काय म्हणजे बिझनेस काय अजून अलग असा.
आताची पोरा काय धंदा कराया, भाजीपाला विका, वडापाव असं विकाया लाजत, तर तू तुझा धंदा चालू करेल होतास तर तू पण लाजेल काय, लाज सोडून दिलेल? म्हणजे पोरा ही लाज बालगा पाहिजे का नाही, तुला काय वाटेल?
मला तर पहिली गोष्ट लाज होतीच नाही, कारण की पहिल्यांचीच हालत बेकार होती ना, म्हणजे बारीक टाव, तर म्हणजे रस्त्याच्या बाजूला भांडी घासेल ना, तर म्हणजे लाज शरम सोडूनच दिली.
सोडून दिली. तर जर धंदा करायचा हवा तर लाज तर सोडा पाहिजे,
लाज तर सोडाच लागेल. हा.
लाज सोडल्याशिवाय धंदा नाही.
लाज सोडल्याशिवाय धंदा नाही, म्हणजे जमल असा ना. खास तर आपला म्हणजे आसागड आहे ना, आसागडचा मला फार सपोर्ट मिळाला, दुकानवालेचा काय ती पब्लिकचा काय ती.
म्हणजे जथं तू दुकान टाकेल तथची सगळी माणसा तुला फार सपोर्ट करत, तुझा चहा प्या येत, तुझा चायनीज खाय येत असा.
आसागड म्हणजे माझा एक नसीब, आसागडवाले नाका माझा नसीब उघडून दिला असा.
असा.
हा.
म्हणजे भरपूर ठिकाणी हिंडलास, पण शेवटी तुझा नसीब आसागडला येऊन उघडला.
आसागडला येऊन उघडला. मी आसागडला, म्हणजे आसागडला मी काही पण आता विसरू शकत, एकदम खास झाला माझ्यासाठी.
असं.
हा.
तर मित्रांनो, तुम्ही नांगला आशिष काठ्या चायवाला, तो चहा विकून फेमस देल, त्यानं आता दोन तीन धंदा टाकलं ना. कुठंतरी त्याच्या स्टेटस नांगत होता, नवीन चायनीजचा दुकान टाकला, तर मला पण भेट द्यायची इच्छा होती. आज भेट दिली, त्याची प्रेरणादायक छोटीशी मुलाखत घेतली. यो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट्स करून सांगा. व्हिडिओचे खाली कमेंट्स नक्कीच करजास, म्हणजे मला पण बरा वाटेल, त्याला पण बरा वाटेल ना. यो व्हिडिओ तुमचे कुटुंबाला, तुमचे घरा कोणी धंदा करा लाजत हवा, धंदा करायची सुरुवात करत हवा, सुरुवात करायचा विचार करत हवा, पण त्याला सुरुवात करता नाही येत हवी, असायला यो शेअर करजास ना, व्हिडिओला लाईक पण करजास ना, चॅनलला सबस्क्राईब पण करजास ना. आशिष काठ्या चायवाला इंस्टाग्राम आहे, तर त्याला पण तुम्ही फॉलो करजास ना. तुझा यूट्यूब चॅनल पण आहे ना रे?
माझा यूट्यूब चॅनल काठ्या चायवाला करून आहे ना.
हा, तर मग तो चॅनल पण सबस्क्राईब करजास. चला तर मिलू अजून, तावरी आखीला टाटा, बाय बाय.